दुभंगलेली शिवसेना, अडचणीत आलेले ठाकरे या पार्श्वभूमीवर तेजस ठाकरे यांची राजकारणातली एंट्री कधी होणार असा एक सवाल सातत्यानं विचारला जात होता. आज नाशिक जिल्ह्यामध्ये uddhav thackeray यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना ठाकरे गटाचं राज्यव्यापी शिबिर पार पडत आहे आणि याच शिबिरात या प्रश्नाचं उत्तर मिळणार का असा एक सवाल, अशी एक चर्चा सोमवारपासून सुरू झाली आहे. नक्की याचं कारण काय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
शिवसेना पक्ष हातातून गेल्यानंतर uddhav thackeray आणि त्यांचं अख्खं कुटुंब पहिल्यांदाच सार्वजनिकरित्या एकत्र समोर आलं. एरवी कार्यक्रमांच्या निमित्ताने रश्मी ठाकरे अधूनमधून उद्धव आणि आदित्य ठाकरेंच्या सोबत दिसत होत्या, पण नाशिकमध्ये नियोजित असलेल्या गंगा आरती आणि काळाराम मंदिरातील आरतीच्या कार्यक्रमाला uddhav thackeray आपल्या संपूर्ण कुटुंबासह म्हणजेच रश्मी ठाकरे, aditya thackeray आणि तेजस ठाकरे यांच्यासह दिसले. एवढंच नाही तर तेजस ठाकरे सगळ्यात पुढे त्यांच्या शेजारी कसे उभे राहतील याची खबरदारीही uddhav thackeray पूर्ण वेळ घेताना दिसले. या पार्श्वभूमीवर आता कार्यकर्त्यांनीही तेजस ठाकरेंनी राजकारणात उतरावं अशी इच्छा व्यक्त केली आहे.
अ, माझीच नाही तर पूर्ण शिवसैनिकांची अशी इच्छा आहे, कारण आम्ही शिवसैनिक बाळासाहेबांचं प्रतिबिंब आम्ही तेजस साहेबांमध्ये बघतोय. आताची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अ, खरंच पक्षासाठी असं वाटतंय की कुठंतरी सगळ्यांनी एकत्र येऊन लढायला पाहिजे. यामध्ये तेजस साहेबच नाही तर पूर्ण जे जे कोणी शिवसेनेला चाहणारा वर्ग असेल त्या सगळ्यांनी एकत्र येऊन लढायला पाहिजे, कारण आता ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे आणि आपण बघतोय की बी जे पी ज्या पद्धतीनं सगळ्या प्रादेशिक पक्षांना गिळंकृत क- करण्यासाठी सक्रिय झालेली आहे, त्याच पद्धतीनं प्रादेशिक पक्षांनी आपली जे जी अंतर्गत शक्ती आहे ती पूर्ण पणाला लावून बाहेर यायला पाहिजे आणि निवडणुकी निवडणुकीच्या माध्यमातून मैदान जिंकायला पाहिजे. तेजस साहेबांमध्ये आम्हाला असं वाटतंय की त्यांच्यामध्ये बाळासाहेबांची एक दिव्य शक्ती आहे आणि ती दिव्य शक्ती घेऊन आपण या लोकसभेला आणि विधानसभेला दाखवून दिलं पाहिजे की नाही, आजही ठाकरे बाणा ठाकरा बाणा ठाकरे बाणा हा साबूत आहे आणि महाराष्ट्राचं ते संरक्षण करू शकतात.
मला पण वाटते <clears throat> रा- जसं तेजस साहेबांचं व्यक्तिमत्व आहे किंवा ठाकरे कुटुंबाचं व्यक्तिमत्व आहे, प्रामाणिक आणि सिंपल राहणीमान, जसं आमच्या भागात म्हणतात साधा राहणीमान आणि अतिउच्च विचार असणारे आमचे ठाकरे कुटुंब, त्यांच्यासोबत आम्ही नेहमी आहे. त्यांची जे सहानुभूती आहे हे तुम्हाला गे- येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला दिसूनच येणार.
माझी तरी मनोमन इच्छा आहे की तेजस साहेब यांनी राजकारणामध्ये समोर यावं आणि आम्ही ठाकरे कुटुंबासोबत एकनिष्ठ आहे हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.
या आधी आदित्य ठाकरेंना याबाबत प्रश्न विचारला तेव्हा तेजस त्याच्या आवडीच्या क्षेत्रात चांगलं काम करतोय असं म्हणत त्यांनी वेळ मारून नेली होती. पण तेजस ठाकरे राजकारणात यावे अशी ठाकरेंच्या शिवसैनिकांची इच्छा आहे. सध्या पक्ष हातातून गेलाय, uddhav thackeray एकटे पडलेत, तर aditya thackeray एकट्याने राजकीय लढाई लढताना दिसतायत. त्यामुळे ठाकरेंचा आणखी एक वारसदार राजकारणात उतरण्याची ही नाही तर मग कोणती वेळ योग्य असेल असा सवाल आता शिवसैनिकच विचारतायत. नाशिकहून सीमा आढे, Lokmat डॉट कॉम.